कारण मुंबईच्या अगदीच जवळ असलेल्या पालघरमधनं दिवाळी दरम्यान स्फोटकांचा मोठा साठा पोलिसांनी जप्त केला होता. ही स्फोटकं म्हणजे आरडीएक्स असल्याचं आता निष्पन्न झालंय. त्यामुळे एटीएसलाही धडकी भरलेली आहे. परंतु पाच दिवस उलटले त्या घटनेला, पाच दिवस होऊन सुद्धा अद्याप एकालाही अटक करण्यात आलेली नाहीये.
मुंबईत धमाक्यांचं षडयंत्र, मुंबई अतिरेक्यांच्या निशाण्यावर. पालघरमध्ये सापडलेल्या स्फोटकांमध्ये आरडीएक्स असल्याचं समोर आलं आणि मुंबई पोलिसांसह एटीएसला खडबडून जाग आली. मुंबईपासून अवघ्या सत्तर किलोमीटर अंतरावर पालघर जिल्हा आहे आणि अठ्ठावीस तारखेला इथल्या सातवली गावातल्या एका छोट्या झोपडीत आरडीएक्स, जिलेटिनच्या कांड्या आणि इतर स्फोटकं जमिनीत गाडलेल्या अवस्थेत मिळाली.
महाराष्ट्र एटीएस आणि मुंबई क्राईम ब्रँचला मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गालगत वराई फाटा येथे या एका पडक्या गोदामामध्ये जे होतं विस्फोटकं सापडली होती. अठ्ठावीस ऑक्टोबरला महाराष्ट्र एटीएसने ही कारवाई केली. ह्या जमिनीमध्ये एका प्लास्टिकच्या थैलीमध्ये ही होती विस्फोटकं जी होती पुरण्यात आली होती.
पालघर हा संवेदनशील जिल्हा आहे. बहुतेक गावं समुद्राच्या किनाऱ्यावर आहेत. त्यामुळंच सातवलीत सापडलेलं आरडीएक्स समुद्रामार्गे आणण्यात आलं का? पालघरमधली स्फोटकं ही एकोणीसशे त्र्याण्णव आणि सव्वीस अकराच्या पुनरावृत्तीसाठी वापरण्यात येणार होती का, असा संशय येऊ लागलाय.
तर कधी साठा जप्त कधी झाला होता? जप्त कधी झाला? फाय डे बॅक, म्हणजे एक आठवडा आर डी एक्स आहे का हे शोधणंच लागतंय त्यांना सरकारला. म्हणजे सरकार किती कार्यक्षम आहे याच्यातून दिसून येते.
अठ्ठावीस तारखेला एटीएसनं स्फोटकांचा मोठा साठा जप्त केला. मात्र या प्रकरणी अजूनही एकालाही अटक करण्यात आलेली नाहीये.
आर डी एक्स हा अत्यंत स्फोटक असा पदार्थ आहे. त्याच्यापासून बॉम्ब जर तयार केले गेले असते आणि जर त्याचा वापर झाला असता तर मुंबईसारख्या, पुण्यासारख्या मोठ्या शहरामध्ये जर ते स्फोट घडवून आणले असते तर फार मोठा प्राणहानी आणि मालमत्तेची हानी झाली असती.
महाराष्ट्राला सातशे पन्नास किलोमीटरचा समुद्र किनारा आहे. त्यावर लक्ष ठेवणं सोपं काम नाही. त्यामुळे दोन हजार आठच्या हल्ल्यात दोनशे पन्नासहून अधिक मुंबईकरांचा जीव गेला होता. आता आयसिसचा वाढता विळखा आणि सीमेपलीकडच्या देशांची भारतावर असलेली वाकडी नजर यामुळे जास्त सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे. मृत्युंजय सिंगसह प्रभाकर कुडाळकर, ABP MAJHA, Palghar.